साईनाथ, महायुतीकडून रत्नागिरी sindhudurga लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार येत्या 19 तारीखला आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत अशी माहिती सूत्रांकडून हाती येते. काय अधिकची माहिती द्याल?
आणि निश्चितच चिन्मय, खरं तर अगदी कालच 16 एप्रिलला महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत विनायक राऊत यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आणि त्यावेळी त्यांनी शक्ती प्रदर्शन देखील केलं. आता मात्र वेगवान घडामोडी ज्या आहेत त्या महायुतीमध्ये चालल्या आहेत. आज दिवसभरामध्ये महायुतीचा नेमका उमेदवार कोण असणार हे चित्र स्पष्ट होईल अशी शक्यता राजकीय वर्तुळातून व्यक्त केली जाते चिन्मय. आणि येत्या 19 एप्रिलला महायुतीचे अधिकृत उमेदवार जे कोण असतील हे आपला उमेदवारी अर्ज 19 एप्रिलला त्या ठिकाणी दाखल करतील अशी माहिती देखील सूत्रांकडनं आपल्या हाती येते. खरं तर चिन्मय, महायुतीकडनं केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि दुसऱ्या बाजूला म्हणजे शिंदे गटाकडनं किंवा शिंदेच्या शिवसेनेकडनं किरण उर्फ भैया सामंत हे दोघेही इच्छुक आहेत. त्यामुळेच मागील काही दिवस नेमका युतीचा उमेदवार कोण असणार ही चर्चा मात्र मतदारसंघामध्ये रंगलेलं चित्र पाहायला भेटत होतं. परंतु आज दिनांक 17 एप्रिल रोजी दिवसभरात रामनवमीच्या एकूणच या मुहूर्तावरती म्हणा किंवा शुभ दिवशी उमेदवार महायुतीचे जाहीर होतील आणि अर्थातच येत्या 19 एप्रिलला मोठं शक्ती प्रदर्शन करत जिल्हाधिकारी कार्यालय रत्नागिरी या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करतील अशा पद्धतीची माहिती देखील सूत्रांकडनं हाती येते. नेमकं महायुतीचा उमेदवार कोण असणार आहे हे चित्र मात्र आजच स्पष्ट होण्याची शक्यता राजकीय वर्तुळामधनं वर्तवली जाते. चिन्मय,
धन्यवाद साईनाथ आपण दिलेल्या माहितीसाठी. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.